Vaijapur Times या डिजिटल न्यूज चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. नमस्कार, मी संजय पगारे. तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी पाहूया आजच्या बातमीपत्रात. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. वाकला येथे चांदेश्वरी धरण व शैक्षणिक समस्यांसाठी बेमुदत ठिय्या आंदोलन. चांदेश्वरी धरणाचा प्रलंबित प्रश्न, शाळा व शैक्षणिक समस्या तसेच वाकला परिसरातील रस्त्यांची दयनीय अवस्था या मागण्यांसाठी समाजसेवक प्रशांत निकम यांनी सोमवार दिनांक एकोणतीस डिसेंबर पासून वाकला बसस्थानक येथे बेमुदत ठिय्या आंदोलन सुरू केले. चांदेश्वरी धरणाचा प्रश्न तातडीने मार्गी लावावा, शैक्षणिक समस्यांकडे गांभीर्याने लक्ष देऊन त्या सोडवाव्यात, तसेच कोट्यावधी रुपये खर्चूनही निकृष्ट झालेल्या रस्त्यांची दुरुस्ती करावी अशी मागणी आंदोलकांनी केली आहे. प्रशासनाने या बाबीकडे गांभीर्याने लक्ष दिले नाही तर बेमुदत ठिय्या आंदोलनाचे रूपांतर आमरण उपोषणात करण्यात येईल असा इशारा प्रशांत निकम यांनी सोमवारी सायंकाळी माध्यमांशी बोलताना दिलाय. वैजापूर नगरपालिकेच्या नवनिर्वाचित नगराध्यक्ष व नगरसेवकांचा पदग्रहण सोहळा उत्साहात. वैजापूर नगरपालिकेच्या नवनिर्वाचित नगराध्यक्ष डॉ दिनेश परदेशी तसेच सर्व नगरसेवकांचा पदग्रहण सोहळा सोमवार दिनांक एकोणतीस डिसेंबर रोजी सकाळी अकरा वाजता पालिकेच्या प्रांगणात उत्साहात पार पडलाय. या सोहळ्यात मुख्याधिकारी भागवत बिघोत यांनी भाजप राष्ट्रवादी काँग्रेस युतीच्या नवनिर्वाचित नगराध्यक्ष व नगरसेवकांसह शिवसेनेच्या नवनिर्वाचित नगरसेवकांचा पुष्पगुच्छ देऊन स्वागत सत्कार केला. या कार्यक्रमास माजी नगराध्यक्ष साबेर खान, माजी उपनगराध्यक्ष हाजी अखिल सेठ, माजी नगराध्यक्षा शिल्पाताई परदेशी, वैजापूर मर्चंट बँकेचे चेअरमन बाळासाहेब संचेती यांच्यासह विविध पक्षांचे पदाधिकारी, व्यापारी संघटना प्रतिनिधी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. देवऋण फेडण्यासाठी नामस्मरण गरजेचे, भागवताचार्य श्रीहरी महाराज वैष्णव यांचे परसोडा येथे प्रतिपादन. देव, साधुसंत व ईश्वराचे ऋण फेडण्यासाठी भाविकांनी नियमित नामस्मरण करावे तसेच आईवडिलांची सेवा करावी असे प्रतिपादन भागवताचार्य श्रीहरी महाराज वैष्णव यांनी केले. ते परसोडा येथे सुरू असलेल्या श्रीमद भागवत कथा सप्ताहात बोलत होते. निष्काम कर्मयोगी जगद्गुरू जनार्दन स्वामी यांच्या श्रीमद भागवत कथा सप्ताहास दिनांक पंचवीस डिसेंबर पासून सुरुवात झाली आहे. यासाठी हजारो भाविक सत्संगाचा लाभ घेत आहेत. शुक्रवारी दिनांक दोन जानेवारी रोजी भागवताची महाआरती व बाबाजींच्या पालखीची भव्य मिरवणूक होणार आहे. विलास महाराज गेरगे यांच्या कालेच्या कीर्तनाने व महाप्रसादाने सप्ताहाची सांगता होणार आहे. परसोडा येथे श्रीमद भागवत सप्ताहाची परंपरा एक एक्केचाळीस वर्षापासून भाविक भक्तिभावाने जोपास जोपासत आहेत.
अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा सशक्त आवाज म्हणजे सोशल मीडिया, प्राध्यापक डॉक्टर आबासाहेब कसबे यांचे प्रतिपादन. सकारात्मक संवाद साधणे, विचार भावनांची मोकळी देवाणघेवाण करणे आणि समाज जागृतीस चालना देणे यासाठी सोशल मीडिया उपयुक्त असून तो खऱ्या अर्थाने अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा सशक्त आवाज आहे, असे प्रतिपादन प्राध्यापक डॉक्टर आबासाहेब कसबे यांनी केले. ते विनायकराव पाटील महाविद्यालयात वैजापूर येथे राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या लाडगाव येथे सुरू असलेल्या विशेष शिबिरात दिनांक सत्तावीस डिसेंबर रोजी बोलत होते. नगराध्यक्ष डॉ दिनेश परदेशी यांचे लोकनेते आमदार आर एम वाणी यांना अभिवादन. वैजापूर गंगापूर तालुक्याचे लोकनेते दिवंगत माजी आमदार आर एम वाणी साहेब यांच्या निवासस्थानी डॉक्टर दिनेश परदेशी यांनी भेट देत त्यांनी वैजापूर शहराच्या नगराध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल अभिवादन केले. यावेळी लोकनेते वाणी साहेब यांच्या कुटुंबियांनी वैजापूर शहराच्या नगराध्यक्षपदी निवडून आल्याबद्दल डॉक्टर परदेशी यांचे अभिनंदन करून त्यांना शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी अनेक पदाधिकारी उपस्थित होते. वैजापूर टाईम्स बातमीपत्र तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच या बातमीपत्राला लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या काही सूचना असतील तर कमेंट करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.